पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारक्षान्तरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं सोमिलासन्धे संज्ञागणेश विद्यागणकऋषे गायत्री गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारणं शरण्यवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलेपाङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमितुरम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते लम्बोदराय.
आपण अ, गणपती काय मागणी केली आज?
आज खेड शहर शिवसेनेच्या वतीने महाआरतीचं आयोजन केलं होतं. आज महाआरती केल्याच्या नंतर बाप्पाला एवढीच आम्ही प्रार्थना केली आहे की या महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येवो आणि आमचे शिंदे साहेब पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होत आणि शिंदे साहेबांच्या हस्ते, आमच्या हस्ते महाराष्ट्राची सेवा ही अ- अशीच अविरत घडत राहो, एवढीच आम्ही प्रा- बाप्पाचरणी प्रार्थना केली.
धन्यवाद.